देशात लोकसभा निवडणुकीचं रण तापलेलं आहे. इंडिया आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगतोय. मी आज रत्नागिरी बसस्थानकामध्ये आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे, जनतेचे काय प्रश्न आहेत, हे आपण या ठिकाणी मॅक्स महाराष्ट्रावर जाणून घेतोय. काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. महिलांना जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, ते अधिक मोठ्या प्रमाणावर जाणवतात. ताई, काय नाव तुमचं?
माझं कुंदा बाळकृष्ण सावंत देसाई.
काय इथं सध्या रत्नागिरी मतदारसंघात कशी परिस्थिती आहे?
स्टँडची हालत आहेच. एक तर पाण्याची हालत आहे, टॉयलेटला जायचं म्हटलं तर टॉयलेटची परिस्थिती कठीण आहे. इथं आम्हाला उन्हात त्रास होतोय तो होतोयच, रहदारीचा त्रास आहेच चालू.
आता जे खासदार आहेत, विनायक राऊत आहेत, नारायण राणे यांच्यामध्ये आता सामना होतोय. काय वाटतंय की कुणाला हे दिलं पाहिजे, पसंती तुमची आहे?
आम्ही विकासाला मत देणार. खासदार असू देत कोणी, राऊत असू देत किंवा राणे असू देत, जो आमचा विकास करेल त्याला आम्ही मत देणार.
विकासाला मत देणार. सध्या परिस्थिती काय पाण्याची, आरोग्याची, रोजगाराची रत्नागिरी?
रोजगार काय सध्या कठीण आहे हो, परिस्थिती कठीण आहे, कठीण.
लोक स्थलांतर होत आहेत, लोकांना नोकरी नाही, धंदे नाही किंवा व्यवसाय नाही.
नोकरी नाही लेकाला.
यायला पाहिजेत धंदे रत्नागिरीत यायला पाहिजे तो.
काय वाटत? आई, काय नाव तुमचं?
सुमती सखाराम कांबळे.
काय पाणी वगैरे आहे का प्यायला मतदारसंघात? पाणी आहे?
नाही नाही नाही, पाणीच नाही, विकत घेता.
पाणीच नाही.
बावीला पाणीच नाही.
मग आता हे सगळे उमेदवार आहेत ते निवडणुकीमध्ये येत आहेत, आता सगळं तुम्हाला सांगतायत, आम्ही आश्वासनं देत आहेत तुम्हाला, करतात का कामं? करतात
देणार आता काय माहिती आता.
कामं? नाही करत.
पोरांना तर नोकरी नाही. माझ्या घरात तर घरात एकच मुलगा आहे.
आम्ही आमची कामं करून घेतोय आम्ही.
हो.
नोकऱ्या नाही का?
नाही.
नोकरी नाही.
नाही, घरातच.
दादा, कुठले तुम्ही? काय नाव तुमचं?
नाही, मी मुंबईचा आहे.
मुंबईचे. आता मतदानाला आलात का इकडे?
नाही नाही, मी लग्नाला आलो आहे.
कसं वाटतं इकडं रत्नागिरीमध्ये, पूर्ण महाराष्ट्रात कसा माहोल वाटतंय राजकारणाचा? कसं वाटतंय, म्हणजे कसं वातावरण कसं आहे?
काय राजकारणाचं वातावरण म्हणजे काय तेवढं पुरतंच आहे.
तेवढा पुरतं काय विकास कामं वगैरे करतात काय नेते मंडळी जसे बोलतात तसं?
तर सध्या तर म्हणजे सुरुवात करतात, पण नंतर काही नसतं.
आता जसा प्रचार वगैरे सुरू आहे सगळ्यांचा, इंडिया आघाडीचा आहे, महायुतीचा आहे, नेते जे आश्वासनं देतात ती पूर्ण करतात काय?
कोण नाही करत, तेवढ्यापुरतीच आश्वासनं असतात.
फक्त बोलतात.
हो.
त्यांनी काय केलं पाहिजे बदल, विकास कसा होईल आपल्या देशाचा? इतर राष्ट्र जे आहेत ते खूप पुढे गेले.
सध्या तरुण बेरोजगार होत चालला आहे, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे. परत खाजगीकरण होत चाललं आहे, ते खाजगीकरण थांबवलं पाहिजे.
महागाई वगैरे, महागाईवर काय?
की महागाई तर खूपच आहे. पगार पाणी म्हणजे काय, आता महागाईच्या दृष्टीने पगार पाणी पुरत नाही. आणि खाजगीकरणाचं हे ते थांबलं पाहिजे.
खाजगीकरण होतं.
भविष्याच्या काळात सरकारी नोकऱ्या वगैरे मिळतील असं काय?
नाही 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 नाही, आता भरोसा नाही.
जे वातावरण आता तुम्ही
नाही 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 नाही.
काय वाटतं देशामध्ये असं माहोल कोणाचा आहे?
सरकार
मोदी लाट आहे?
नाही, ते मी काय बोलणार नाही.
मोदी लाटेवर बोलणार नाही. ताई, काय नाव तुमचं? नाही बोला. चाचा नमस्ते. दादा, काय तुमचं नाव काय?
नाही काय बोलायचं नाही मला.
नाही का बोलायचं नाही का? राजकारणाचा वीट आला काय? हा,
वीट तर काय, जो तो येतो तो आम्ही हे करू ते करू सांगतात. बघायला गेलं तर काय नाही. सर्व हे सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर नाही. सिव्हिल हॉस्पिटलला डॉक्टर नाही म्हटल्यानंतर मोठमोठे डॉक्टर इथे कोणच नाही, काय नाही, सेवा होत नाही. हॉस्पिटलला चांगली सोय व्हायला पाहिजे होती. ते
आता दादा मला सांगा, कोकणाचा कॅलिफोर्निया होईल आपले नेते म्हणतायत, किती वर्ष झाला काय कॅलिफोर्निया?
होतं अजून नाही काय, तेवढंच फक्त सांगतात, अजून कुठे काय दिसतच नाही.
रत्नागिरीमध्ये गावोगावी रस्ते, पाणी, आरोग्य
रस्ते वगैरे आहे ते आहे, खड्डे पडलेलेच आहे रस्त्यातून.
हो का?
फक्त सांगतात आम्ही हे करतो ते करतो, बघायला गेलं तर काही काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही सोयी. आपले रत्नागिरीतली लोकं आहेत किंवा कोकणातली लोकं आहेत, ते दर वेळेला तिकडे इकडे या गणपतीत येतात किंवा इकडे येतात. स्थलांतर खूप मोठ्या प्रमाणावर आहे.
हा, पण ते काय शेवटी सोयीच नाही हो काय.
हा?
बघायला गेलं तर सोयी काहीच नाही. आपण म्हणतो हे कर बघणार आहे ते बघणार आहे, बघायला गेलं तर कुठे काही नाही.
देशात स्मार्ट सिटी होणार आहे, महासत्ता देश होतोय बोलतायत, खरं आहे की खोटं आहे?
खरं तर काय समजणार, जेव्हा होईल तेव्हा बघणार आपण. ते जे
आता काय बदल झाला काय या 20 वर्षात? काय बदल झाला रत्नागिरीचा?
तर काय नाही, आहे तेच आहे, सर्व सोयी तशाच, काहीच नाही.
हां, सोयीसुविधा काय नाही. मग आता सध्या निवडणुकीमध्ये मोठमोठे नेते येत आहेत, आश्वासनं देतात आणि सगळ्या घोषणा करतायत, मग
हां, निवडून आले की झालं तिथलंच, मग आहे तेच तसंच, मग काय दिसत नाही.
काय
फक्त असं घोषणा करतात की आम्ही हे करू ते करू, थोडं करणार आणि नंतर सांगणार कॉन्टॅक्ट झालं, संपलं, असं झालं तसं झालं, असं सर्व काही असतं.
काय नाही. विद्यार्थ्यांचे प्रश्न वगैरे
काही सुटत नाही. सांगतात आम्ही सोडवू प्रश्न, बघायला गेलं की काही काय नाही, काहीच नाही.
काहीच नाही. समस्या जैसे ते आहेत, निवडणुका येतात. आई, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
मला काय बोलणार मी याच्यात?
नाही बोला, बोलायला पाहिजे, मतदारांनी बोलायला पाहिजे. काय आहे तुमचे प्रश्न सांगितले पाहिजे, सरकारला कळेल कसं. काय नाव तुमचं?
माझं नाव सावित्री घाणेकर.
बरं, आता रत्नागिरीमध्ये पाणी किंवा तुम्ही ज्या ठिकाणी राहता, ज्या गावात राहता, तिथं पाणी, आरोग्य, रोजगाराच्या सुविधा आहेत काय?
पाणी वगैरे आहे, पण आमच्या गावात ST नाही जायला आहे. ST नाही जायला, आम्हाला पायी जावं लागतं.
ST नाही.
एक तासाचं अंतर आहे, एक तासाचं अंतर आहे चालायचं.
हां,
तेवढं आम्हाला ओझं घेऊन चालत येऊन चालत जायला लागतं. गाडीची दखल कोण घेत नाही. स्टेशनला एक वेळ गाडी आली, परत काय गेलेली नाही. आमचं गाव आहे, पण आम्हाला वाया तरी एक दोन गाड्या पाहिजेत सकाळी संध्याकाळी.
हो ना. आणि आमदार खासदार जे आहेत ते काय विकास करू बोलतायत का? होतोय काय विकास?
आमदार खासदार भानगडी करीत बसलं, गाय गरिबांचे मुद्दे तसेच राहिले, ते सोडवणार कोण?
त्यांची नेहमीच भांडणं. त्यांनी एक सरकार करावा आणि रयतेला चांगली सांभाळावं,
रयतेला चांगलं सांभाळलं पण
चांगलं सांभाळावं, एक सरकार करावा. सरकार मोदी देतात त्यांना देतात, नाही त्यांना काय येत नाही. 3 वेळ सिलेंडर नोंदणी केली, एक वेळसुद्धा आला नाही, आलं नाही एक वेळ.
आलं नाही
का मोदीकडून मला 5 पैसे पण कमाई मिळत नाही कसली.
हो ना.
मग आम्ही मजुरी करून किती पोट भागवावं?
मग आई, महागाई जी आहे, डाळीचे तेलाचे भाव वाढले, सिलेंडरचे भाव वाढलेत, कसं वाटतंय तुम्हाला?
कसं म्हणजे डोक्यावरून पाणी गेलं तर कुठून आणायचे एवढे पैसे? आम्हाला काही मजुरी करता येत नाही, मग कसं पोट भरायचं आम्ही?
मोठ्या समस्या आहेत सगळ्या.
होय,
पोरांचं शिक्षण वगैरे सगळं कसं होतंय?
पोरांचं शिक्षण वगैरे चालू आहे. माझ्या चारी मुलं, एकाला पण नोकरी नाही.
हो ना,
साधी मजुरी करायची, पोट भरायचं. गरिबांसाठी काही येत नाही. एखादी नोकरी पण एखाद्या मुलाला दिलेली नाही.
हो ना.
आणि माझी जमीन जागा पण नाही माझी. मी असं पोट भरते. हे बघा, अजून मला कमाई करावी लागते काहीतरी आणून बाजारात.
येथील रत्नागिरीतील जनतेच्या आपण या ठिकाणी समस्या आपण जाणून घेतोय. काय जनतेची नेमकी मतं आहेत, काय आहेत आपण जाणून घेतोय. दादा, काय नाव तुमचं? काही वृद्ध मंडळी देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्या देखील आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेऊया. बाबा, हो बाबा, काय नाव तुमचं? नाव सांगा नाव.
चंद्रकांत आगरे.
बरं, काय रत्नागिरीचा विकास होतोय का, कसं आहे?
होतोय की.
होतोय. आता निवडणुका आलेल्या आहेत, लोक आश्वासनं देत आहेत, नेते मंडळी आश्वासन देतात, पुढारी आश्वासन देतात, काय वाटतंय तुम्हाला?
बरं, चांगलं वाटतं की.
कोण येईल, कुणाची हवा आहे? महायुती, महाविकास आघाडी?
आता आपण ते आता कसं तसं सांगता येणार नाही आपल्याला.
सांगता येणार नाही. हे जे नेते मंडळी जे ह्या पक्षातून त्या पक्षामध्ये जात आहेत, आवडते तुम्हाला?
हां,
नेते मंडळी इकडून तिकडं गोलांट्या उड्या खातायत, आवडते?
काय ते काय बोलायचं नाही आता, ते काय ते त्यांचं ते करतं, आम्हाला काय करणार आता.
हा, आता पण रत्नागिरीमध्ये पाणी, आरोग्य, शिक्षणाच्या सोयीसुविधा आहेत?
काय आता पाणी कमीच आहे आता सध्या.
पाणी कमी आहे.
हो हो.
आरोग्याच्या सोयीसुविधा काही आहेत का?
आरोग्याची सोयीसुविधा आहेत, पण पाणी कमी आहे.
आहेत. आमदार खासदार जे आहेत ते चांगला विकास करतात वाटतंय तुम्हाला?
आतापर्यंत करतच आहेत.
खासदारांचं, विनायक राऊतांचं काम कसं राहिलंय?
कसं राहिलं म्हणजे?
चांगलं आहे काम की कसं?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे.
चांगलं आहे. नारायण राणेंचं?
सर्व व्यवस्थित आहे, पण आता पुढे ते चालवलं पाहिजे एवढंच अपेक्षा.
Okay okay, ठीक आहे.
okay.
अजून काही नागरिक आपल्यासोबत आहेत, विद्यार्थिनी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत या ठिकाणी करूया. मॅक्स महाराष्ट्रावर आपण एक्सक्लुझिव्ह या ठिकाणी बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं?
गोसाई, नंदकुमार गोसाई.
बरं, काय म्हणताय, मतदारसंघ कसा आहे आता सध्या? विकासाच्या बाबतीमध्ये आघाडीवर आहे आपला पूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात विकास चांगला होतोय?
होतोय.
चांगला होतोय.
आमचे विनायक राऊत आहेत ना, करतात आहे विकास.
विनायक राऊतांचं काम कसं आहे?
चांगला आहे.
आता नारायण राणे आणि विनायक राऊतांमध्ये आता लढत होते, काय वाटतंय, कसा माहोल आहे?
110% विनायक राऊत येतील.
विनायक राऊत 110% येतील.
हो.
नारायण राणेचा धोबीपछाड होईल वाटतंय?
नक्कीच नक्की.
काय विनायक राऊतांनी काय कशा पद्धतीने कामं केलीत मतदारसंघात?
आहेत, चांगलं आहे, कामं आहेत, गावागावात होतात आहे ना, असं नाही.
करतायत कामं चांगली करतायत.
हो हो.
आता प्रचार कसा सुरू आहे विनायक राऊतांचा?
प्रचार होता आता माझ्या गावामध्ये आत्ता रॅली आहे.
रॅली आहे.
हो.
बरं. काय नाव बाळा तुझं?
मंजित खताळ.
काय कितवीत आहेस?
MTech.
MTech करतोस. काय सगळ्या फी वाढ वगैरे विद्यार्थ्यांच्या आहेत, काय आहेत की काय महागाई वगैरे?
नाही, आम्हाला फीच नाही.
फीच नाही आहे. आता जी महागाई वगैरे वाढलेली आहे सगळं, आता उतार खर्च असेल किंवा तुला जे घरामध्ये सगळं आई वडील आहेत त्यांचं कशा पद्धतीने कसरत होते महागाईमध्ये? काय वाटतंय, महागाई स्वस्त आहे की महागाई आहे?
महागाईचे.
महागाई आहे. त्या गॅस सिलेंडर सगळ्या वस्तूचे भाव वाढले, त्रास होतोय काय सगळ्या या गोष्टीचा?
हो. थोड्याफार होतं होतं.
हां, थोडाफार होतोय.
हो.
हां दादा, महागाईवर काय तुमचं म्हणणं आहे? महागाई, बेरोजगारी
महागाई भरपूर वाढलेली आहे. गॅस सिलेंडर 400 रुपयाला मिळत होता, तो आता 1100-1200 रुपये. काय करणार गरीब माणूस? भरपूर वाढलं ना हे.
आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात किंवा कोकणामध्ये रोजगाराच्या संधी नाही आहेत, तर रोजगार मिळण्यासाठी कशा पद्धतीने स्थलांतर होतं?
आलेले सगळे उद्योगधंदे गुजरातला नेले ना पळून, मग कसा इथे रोजगार येणार?
हां, गुजरातला पळवले.
हो, मग
काय तुमचं आव्हान आहे नेते मंडळींना की काय कसा विकास होईल आपला?
आमचं राज्य आलं तर त्यांनी रोजगार इथे पहिला उत्पन्न करावा, एवढंच आहे.
अजून काही नागरिक आपल्यासोबत आहेत मॅक्स मराठा. दादा, काय नाव?
गणेश साटम.
काय वाटतंय सध्या कोणाची हवा आहे मतदारसंघात, काय वाटतंय, अंदाज सांगता येईल?
हवा तर BJPची आहे, पण काय सांगू शकत नाही, कारण की राजकारण यावर्षीचं एकदम वेगळंच आहे. मोदी मोदी हवा आहे. आता मुंबईमध्ये वेगळं वातावरण आहे, गावी वेगळं आहे. कसं माहिती आहे, जसं आता पब्लिकला पण माहिती आहे की कसं राजकारण चाललं आहे, कोण कुठे चाललं आहे, कोण कुठे नाही चाललं आहे. सीट नाही भेटली तर आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जातात. आता इथे कोण आहे, सन्माननीय नारायण राणे साहेब आहेत, सन्माननीय उद्धव साहेब ठाकरेंच्या गटातले विनायक राऊत आहे. कामाबद्दल काय सांगू शकत नाही. आता जो येईल तो त्यांनी विकास केला पाहिजे, पब्लिकचं काहीतरी भलं केलं पाहिजे, असं आहे. फक्त आश्वासन देऊन असं चालणार नाही. काहीतरी महाराष्ट्र राज्याचं चांगलं केलं पाहिजे एवढीच आशा आहे.
ऐका ना, महागाई असेल, बेरोजगारी असेल, महागाई, बेरोजगारी ह्या सगळ्या मुद्द्यावर तुमचं काय म्हणणं आहे? इतकी मोठी महागाई आहे.
महागाई, बेरोजगारी तर आहेच. आताचं एक महिन्या अगोदरचं उदाहरण आहे, गॅसवरती 100 रुपये कमी केले, बरोबर आहे. त्याच्या अगोदर लॉकडाऊनमध्ये आम्ही सिलेंडर 500-550 रुपयामध्ये घेत होतो, तो झाला 1200-1100, आता 100 रुपये कमी केले. पण काय कोणाचा भरोसा, पुढे सरकार आल्यावर सबसिडी चालू होती ती बंद केली, आता 800 रुपये केलं आहे, नंतर पुन्हा वाढवतील. उलटा 800 केलं त्याचं 500-600 रुपये तरी, 500 रुपये तरी झालं पाहिजे. पब्लिक काय नाही काहीतरी मेहनत करून करते. यांना काय फक्त वोटिंग आली की आम्हाला आमच्याकडे लक्ष द्या, आमचं चिन्ह लक्ष द्या, आम्हाला वोट करा, बस एवढंच चाललं आहे.
दादा, कोकणाचं कॅलिफोर्निया करायचं असं म्हणत होते, पण झालं का कॅलिफोर्निया?
केली पूर्ण पूर्ण तर नाही झालं आहे, पण कोकणात झालं पाहिजे. कोकणी माणसं खूप मेहनती आहेत, खूप कष्ट करून काय नाही काहीतरी करतात, बेरोजगारी हे करून आपण पुढे येत आहे आणि आलेच पाहिजे आपले मराठी माणूस सर्वजण. पण पुढे काय होईल काय ते सांगू शकत नाही. हे लोकांचं काय, सीट आली 5 वर्ष आपली मजा करणार, नंतर पब्लिकला विसरणार, मग पुन्हा 5 वर्षांनी ताई माई आमच्याकडे लक्ष द्या, आमचं तुमच्याकडे लक्ष आहे, बस एवढंच.
ओके, अजून काही नागरिक आपल्यासोबत या ठिकाणी जोडलेले आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करूया. दादा, काय नाव तुमचं, कुठं राहता?
आम्ही मुंबईत राहतो.
मुंबईत राहता. काय रत्नागिरीमध्ये गावी येता, काय विकास वगैरे आहे का?
अजून तरी असा वाटला नाही विकास झाला.
विकास वाटत नाही. काय महागाई वगैरे सगळी बेरोजगारी, आश्वासनं दिली जातात.
आश्वासनच दिली जातात बस.
दादा, मला सांगा, आता जे फोडाफोडीचं राजकारण आहे, भाजप ज्या पद्धतीनं इतर पक्ष जे फोडलेले आहेत आणि आपल्यामध्ये घेतलेत नेते किंवा भ्रष्टाचाराचे आरोप करून त्यांना घेतलंय, पटतंय का तुम्हाला?
नाही पटत, नाही पटत.
एक संवेदनशील माणूस, कोकणी माणूस म्हणून काय वाटतं या सगळ्या राजकारणाबद्दल?
राजकारण वाटोळं लावलं सगळं.
राजकारणी वाटोळं केलं, फक्त आश्वासनं, विकास आणि जुमलेबाजी.
विकास बस बस जुमलेबाजीच चालू.
काय केलं पाहिजे राजकारण्यांनी, कसं देशाला कसं पुढं नेता येईल?
देशाला पुढे नेतच नाही तर नेलं कसं पाहिजे त्यांना? आपण थोडी समजवणार त्यांना, त्यांनी केलं पाहिजे.
आता मतदारसंघामध्ये किंवा देशामध्ये बदल झाला पाहिजे काही राजकारणात?
बदल तर झालाच पाहिजे, बदल झालाच पाहिजे.
आता उद्धव ठाकरे, शरद पवार यांचे मूळ पक्ष जे होते ते फुटलेले आहेत, कसं बघताय कोकणी माणूस म्हणून? आवडलं तुम्हाला?
नाही, नाही आवडलं, नाही आवडलं.
एकूणच आपण बघतोय की मी रत्नागिरीमध्ये आहे आणि मॅक्स महाराष्ट्रावर मी जनतेचा कौल जाणून घेतला, जनतेच्या मूलभूत समस्या आणि प्रश्न जाणून घेतलं. येथील नागरिकांनी संमिश्र अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहे. काहींना राजकारणाचं वीट देखील आलेलं आहे, फोडाफोडीचं राजकारण काहींना पटत नाही असं देखील ते म्हणताना या ठिकाणी दिसत आहेत. मॅक्स महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.